नागरिक आमचे पाण्यामध्ये पडले आहेत. ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्स घ्या, ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्स नाही, ॲम्ब्युलन्स. आमचे बेशुद्ध अवस्थेत आमचे आदिवासी बंधू पडलेले आहेत. त्यांची परिस्थिती बेशुद्ध रीतीत आहे. आमची महिला पडलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये पाऊस येणार आहे थोड्या वेळामध्ये. प्रशासन आणखीनही आमची दखल घेत नाही. मागच्या जवळपास चार ते पाच तासापासून आमचे समाज बांधव पाण्यामध्ये आहेत. या सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहणार आहे या गोष्टीला. आमच्या समाज बांधवाला जर वेळी अनुदान प्रकार घडला असेल तर समाज त्याला शासन जबाबदार राहील. प्रशासन आणखी दखल घेणार नसेल तर यापुढे असे प्रकार आणखीनही घडतील. मरू दे आमचे, कोण कोण मरायचे ते मरू दे आमचे. प्रशासनाला काय बोलायचे ते बोल द्या. हॅलो कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब यांनी दखल समाजाची नाही घेतली तर.
घाटमध्ये राहणारा कोळी हा महादेव कोळीच आहे आणि ब्रिटिशकालीन आणि निजामकालीन नोंदी सुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहेत. बापाकड जातीचं प्रमाणपत्र असताना, बापाकड वैधता प्रमाणपत्र असताना मुलाला का देत नाही? या जाचक अटी फक्त मराठवाड्यातल्या लोकांनाच का लावल्या जातात? आणि तिकडचे जे पंचवीस आमदार आहेत आणि चार खासदार आहेत खासदार आहेत ते मराठवाड्यातली लोकसंख्या गृहीत धरूनच ते प पंचवीस आमदार आहेत. जर आमची पंचवीस आम इथली जर लोकसंख्या जर घटवली तर ते बारा आमदार आणि दोन खासदार कमी होतील. इथले ग्राह्य धरूनच ती खासदार आणि आमदार आहेत, परंतु ते जाणीवपूर्वक सरकारवर दबाव टाकून आमच्या महादेव मराठवाड्यातले महादेव कोळी हे बोगस महादेव कोळी आता आमच्यावर ठपका लावला जात आहे. आमच्या मुलाबाळांचं वाटोळं होतंय. साहेब, आमची विनंती आहे, जोपर्यंत आम्हाला इथं प्रशासन लेखी देत नाही तोपर्यंत आम्ही पाण्याच्या बाहेर येणार नाही. आणि येणाऱ्या दोन महिन्यात येणाऱ्या दोन महिन्यात विधानसभेची निवडणूक आहे, विधानसभेची निवडणूक आहे. आत्ताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पाण्यात आमच्या समाजानं बुडवलाय. विधानसभेला सुद्धा आम्ही बुडवल्याशिवाय राहणार नाही, हे दखल घ्या. जोपर्यंत आम्हाला इथला डेप्युटी कलेक्टर कलेक्टर येऊन लेखी देणार नाही तोपर्यंत आम्ही पाण्याच्या बाहेर येणार नाही. मृत्यू सुद्धा आम्हाला आला तरी बेहतर.